नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो आणि बंधूंनो, मी अनवर भाई तुमचे सर्वांचे साईबाबा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आज तारीख 13 ऑक्टोबर 2025 रोजी आज आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत जवळजवळ 8 ते 10 गायी विक्रीसाठी आलेले आहे आणि या सर्व गायी पहिल्या वेतनाच्या आणि दुसऱ्या वेतनाच्या आहे आणि चांगल्या सुंदर आहे. ज्या पशुपालक मित्रांना गायी खरेदी करायची आहे त्यांनी दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर पशुपालक मित्रांनो, येणाऱ्या 20 तारखेला आपला हिंदू बांधवांचा सर्वात मोठा सण म्हणजे दीपावली आहे आणि त्या सणानिमित्त मी आजच पशुपालक मित्रांना आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वर तुम्हाला हे वर्ष समृद्धीचं, भरभराटीचं, यशाचं जावं ही साईबाबा चरणी प्रार्थना करतो. तर पशुपालक मित्रांनो, जास्त काही न बोलता मी आज व्हिडिओला सुरुवात करणार आहे. व्हिडिओला संपूर्णपणे बघा, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप छान झालेला आहे. तर पशुपालक मित्रांनो, आपलं चॅनल आहे यूट्यूबला साईबाबा डेअरी फार्म, त्याला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला ऑल करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यामुळे येतील. तर पशुपालक मित्रांनो, ज्या पशुपालक मित्रांना खात्रीशीर बुधवारी लोणी मार्केटमध्ये येऊन गाई खरेदी करायची आहे त्यांनी निश्चितपणे साईबाबा डेअरी फार्मची भेट घ्यायची. तुम्ही समोर समोर मला भेटू शकता आणि मला कॉल करू शकता. तर पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केट म्हणजे हे गायांचे समुद्र आहे. हे महाराष्ट्रातील नंबर 1 प्रसिद्ध असलेले असे लोणी मार्केट आहे आणि हे लोणी मार्केट पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असे लोणी मार्केट आहे. इथे भरपूर प्रमाणात जातीवंत गायी विक्रीसाठी येत असतात. तर MP मधून, UP मधून, तसेच पंजाब, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, छत्तीसगड या राज्यातून सुद्धा अनेक प्रकारचे शेतकरी मित्र इथे येऊन गायी खरेदी करतात. तर पशुपालक मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्मचा जो फॉलोअप आहे आणि जे शेतकरी वर्ग आहे तो संपूर्ण ठिकाणी पसरलेला आहे आणि आपल्याकडे इथे येऊन अनेक प्रकारचे शेतकरी गायी खरेदी करतात. तर पशुपालक मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओमधील गाय ही फर्स्ट लॅक्टेशनची गाय आहे आणि गायीचे वेतन पहिलेच असून 4 दाती कालवडा आहे, एकदम पुऱ्या मापाची आहे, उंचीची आहे आणि ABS सिमेंट्सची ब्रीडिंग आहे गाईला. तर पशुपालक मित्रांनो, या गायीची किंमत तुम्हाला फोनवर सांगितली जाईल. संपूर्णपणे तुम्ही गायीचा व्हिडिओ बघा, गायीची क्वालिटी बघा, जात गोत बघा आणि गाय जर आवडली तुम्हाला तर निश्चित एकदा तुम्ही मला फोन करू शकता, म्हणजे अनवर भाईला फोन करू शकता. बघा गायची क्वालिटी बघा पशुपालक मित्रांनो. आणि फर्स्ट लॅक्टेशनला गाय 17 ते 18 लिटर दूध देईल आणि गायची किंमत तुम्हाला फोनवर सांगितली जाईल. तसेच गाय 4 दातीच गाय आहे. गायला डिलिव्हरीसाठी टाईम जवळजवळ 14 दिवस बाकी आहे, तिची तारीख पण आपल्याकडे आहे. तर पशुपालक मित्रांनो, अशा गायी तुम्ही खात्रीशीर आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत खरेदी करून आपला dairy farm सेट करू शकता. कारण साईबाबा dairy farm हे एक विश्वासाचे नाव आहे आणि आपला व्यवसाय म्हणजे गाई खरेदीचा व्यवसाय आहे आणि आपण शेतकरी मित्रांना चांगल्याच गायी खरेदी करून देतो आणि विक्रीसुद्धा करतो. तर टॉप क्वालिटीचे गाय घेण्यासाठी साईबाबा डेअरी फार्मला कॉल करू शकता. पुढील गाय बघा पशुपालक मित्रांनो, ही ब्लॅक क्वालिटीची गाय आहे, क्रॉसमध्ये आहे, गिर क्रॉसमध्ये आहे. या गायची SNF fat degree खूप छान लागते. जर आपल्या dairy फार्मवर 100 लिटर 150 लिटर दूध असेल, 2 ते 4 गायींचे दूध जरा त्या गाईच्या दुधामध्ये मिक्स केले तर निश्चित तिची SNF वाढणार, फॅट वाढणार, डिग्री वाढणार आणि तो तुम्हाला भाव निघतो त्या भावापेक्षा 50 पैसे 1 रुपया भाव जास्त निघेल. तर अशा पण तुम्ही गाई खरेदी करा आणि आपल्या dairy फार्मला 4-5 का होईना अशा गाया टाकत चला, म्हणजे त्या दुधामध्ये तुम्हाला या गाईच्या दुधाचे दूध मिक्स करता येईल. या गायांची विशेषता म्हणजे या गायी उष्ण कटिबंध प्रदेशामध्ये चालतात, जसे की नंदुरबार झाला, त्यानंतर जालना, भोकरदन आणि अमरावती, अकोले, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, हिंगोली, वाशिम अशा ठिकाणी सुद्धा या गायी सेट होण्यासाठी खूप उपयुक्त असतात आणि तिकडे या गाया सेट होतात. तर पशुपालक मित्रांनो, या गायीची किंमत तुम्हाला फोनवर सांगितली जाईल. पुढील गाई तुम्हाला दाखवतो. आज जवळजवळ तुम्हाला पशुपालक मित्रांनो मी आपल्या साईबाबा डेअरी फार्मच्या 8 ते 10 गाई तुम्हाला दाखवणारच आहे आणि आपल्या मित्रांच्या पण तुम्हाला गाया दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला जास्तीत जास्त बघत चला. बघा पशुपालक मित्रांनो, ही पण गाई बघू शकता, ही पण त्याच क्वालिटीची आहे, गिरमध्ये आहे, क्रॉसमध्ये आहे आणि जर्सी गिर क्रॉस आहे, जर्सी गिर क्रॉस. आणि या गाईची दूध देण्याची क्षमता 20+ आहे, सेकंड लॅक्टेशनची. आणि तुम्हाला ती पहिली ब्लॅक जी गाय दाखवली तुम्हाला तर ती फर्स्ट लॅक्टेशनची आहे. हां बघा, खाणं वगैरे तिचं रवण करण्याची प्रक्रिया बघू शकता, अतिउत्तम गाय आहे. आणि अशाच गाय खरेदी करा पशुपालक मित्रांनो. तर पशुपालक मित्रांनो, तुमची कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही किंवा अडवणूक होणार नाही किंवा बळजबरी करून तुम्हाला गाई माथी मारली जाणार नाही. साईबाबा डेअरी फार्मचे जे व्यवहार असतात ते पारदर्शक असतात. कोणत्याही प्रकारची अडवणूक केली जात नाही. जो व्यवहार होतो हा सरळ सरळ व्यवहार होतो, सुरळीत व्यवहार होतो. आणि आपल्याकडे गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला मार्केट कमिटीचा दाखला तयार करून देण्यात येतो. तसेच राहण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाते, ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. गायचे सडमुखी निघले किंवा अंगपडी झाली ती गाय रिव्हर्स घेतली जाते आणि रिप्लेसमेंट केली जाते. तर पशुपालक मित्रांनो, सुरळीत व्यवहार आहे, पारदर्शक व्यवहार आहे, येण्याचा प्रयत्न करत चला. भरपूर दिवस झाले आपण व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केला नाही. इंस्टाग्रामला आपले ID आहे साईबाबा डेअरी फार्म म्हणून, तसेच फेसबुकला पण आपले पेज आहे साईबाबा डेअरी फार्म म्हणून प्रोफाईल आहे. त्या प्रोफाईलला पण तुम्ही फॉलोअप करून घ्या. फॉलो केल्यानंतर काय पशुपालक मित्रांनो, तुम्हाला त्याच्यावर दैनंदिन जे व्यवहार होतात, ज्या ताज्या घडामोडी असतात त्या तुम्हाला त्याच्या अपडेट मिळत जाईल, तुम्हाला त्याची माहिती मिळत जाईल. तर याची किंमत तुम्हाला फोनवर सांगितली जाईल पशुपालक मित्रांनो. ही एक बघा पशुपालक मित्रांनो, ही पण आपलीच गाय आहे. ही पण सेकंड लॅक्टेशनची गाय आहे आणि गायचे सड पारंबे, हाईट वगैरे बघू शकता. गायची शिरादोरा, काशीतली अंतर बघू शकता आणि जात पण बघू शकता. बघा तिचं खालचं भांडं बघा तुम्ही, जे आडर आहे ना आडर, त्याची क्वालिटी एक नंबर आहे आणि अशीच गाय दूध काढत असते पशुपालक मित्रांनो. गाई खरेदी करण्यासाठी तुम्ही साईबाबा डेअरी फार्मचा एकदा फॉलोअप घ्या आणि गाईचे दूध काढा आणि मग परत तुम्ही साईबाबा डेअरी फार्मकडे नक्कीच खात्रीशीर याल. अशा गाया खरेदी करून आपला dairy farm सेट करा. तर पशुपालक मित्रांनो, मी तुम्हाला या चार गायांचा व्हिडिओ दाखवलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, पण तरी पण आपण आज संपूर्णपणे 17 ते 20 मिनिटाचा व्हिडिओ काढून तुम्हाला मी सर्व गाया दाखवणार आहे. आपले इब्राहिम भाई आहे, त्यांची दावण आहे, त्यांचा पण तुम्हाला मी त्या गायांची दावण दाखवणार आहे. पशुपालक मित्रांनो, ही एक बघा, ही पण आपलीच गाय आहे. फर्स्ट लॅक्टेशनची कालवड आहे, 2 दातीचा आहे आणि गाई डेन्मार्क सिमेंटची गाय आहे. तुम्हाला ही गाय मी सोडून दाखवतो. 2 दातीच कालवड आहे, एक नंबर पिल्लू आहे, चवळीची शेंगा आहे खाली. अजून गाईला 10 ते 12 दिवस टायमिंग आहे, डिलिव्हरीसाठी टायमिंग 10-12 दिवस आहे. बघा, जातीवंत गाई खरेदी करण्यासाठी एकमेव ठिकाण म्हणजे लोणी मार्केटमधील सर्वात विश्वसनीय चॅनल म्हणजे साईबाबा डेअरी फार्म. यांच्यामार्फत तुम्ही गाई खरेदी करू शकता. गाई खरेदी केल्यानंतर पशुपालक मित्रांनो, आपल्या मार्केट कमिटीचा दाखला म्हणजे लोणी मार्केट कमिटीचा दाखला तुम्हाला करून दिला जाईल. हां बघा, गाईची जात बघा, क्वालिटी बघा आणि गाई तुम्हाला आवडली तरच तुम्ही खरेदी करायला या. तिचे दात बघा, दात तुम्हाला दाखवतो. असा व्हिडिओ तुम्हाला लोणी मार्केटमध्ये कोणीच दाखवू शकत नाही. हे बघा, 4 दात आहे का, याच्यामध्ये काहीच एक पण शब्द खोटा नाही.
व्यवसाय करायचा तर पूर्ण इमानदारीने करायचा, कोणाची फसवणूक होता कामा नये. असाच आपल्याकडे व्यवसाय असतो पशुपालक मित्रांनो. आपला व्यवसाय एकदम पारदर्शक आहे. आपण चांगल्याच गाय देतो पशुपालक मित्रांना. तर पशुपालक मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस झाला. त्या पावसामध्ये आपल्या शेतकरी मित्रांचे, पशुपालक मित्रांचे खूप नुकसान झाले. काहींची पिकं वाहून गेली, काहीची जनावरे वाहून गेली. खूप वाईट परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये एक 10 दिवसापूर्वी निर्माण झाली होती. तसेच चांगले चांगले रस्ते वाहून गेले, पुलं वाहून गेले. अशा बिकट परिस्थितीमध्ये पशुपालकांना आणि शेतकरी मित्रांना महाराष्ट्र शासनाकडून मदत व्हायला पाहिजे. आणि आपल्याकडून पण पशुपालक मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्मकडून पण तुम्हाला चांगल्या गायी दिल्या जातील. तर पशुपालक मित्रांनो, तुमचे खूप नुकसान झाले, आम्हाला पण परिपूर्ण कल्पना आहे आणि आम्ही पण तुमचा विचार करतो. शेतकरी जगला तर सगळे जगणार आहे आणि शेतकरी समजा जगला नाही तर कोणीच जगू शकत नाही. शेतकरी हा राजा माणूस असतो. तर बघा पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, तुम्ही साईबाबा डेअरी फार्मकडे येत चला, गायांचा व्यवहार करत चला. अशा गाया विक्रीसाठी येत असतात. लोणी मार्केटमध्ये भरपूर गाया विक्रीसाठी असतात. तुम्ही स्वतः येऊन सुद्धा गाई खरेदी केली तरी पण काहीच हरकत नाही, तुम्ही स्वतः पण व्यवहार करू शकता. एक शिंगडी आहे बघा पशुपालक मित्रांनो. आणि अशाच गाया खरेदी करा आणि गाया खरेदी करून आपला दुग्ध व्यवसाय वाढवा. जे तरुण मित्र आहेत, तरुण युवक आहेत, ते पण या व्यवसायामध्ये येण्याचा प्रयत्न करत चला, जेणेकरून ते बेरोजगार राहणार नाहीत. त्यांना काहीतरी दररोजचे रोजगार पाहिजे, उद्योग पाहिजे आणि उद्योजक बना पशुपालक मित्रांनो. गाई खरेदी करू शकता, व्यवसायात येऊ शकता आणि व्यवसायात आल्यानंतर तुमचं स्वागत आहे. आणि अशा तरुण मित्रांना, नवीन युवकांना, नव उद्योजकांना साईबाबा डेअरी फार्म संपूर्णपणे मदत करेल.
काय एवढी नाही ती संजीव भाऊ, मोठ्या पोट्याची काय तिसऱ्यांदा चौथ्यांदा असं चौथ्यांदा म्हणले चौथ्यांदा. मग केवढ्याला तुमच्या आकली मग?
अशा प्रकारे गाई आपल्या लोणी मार्केटमध्ये सोमवारपासूनच विक्रीसाठी उपलब्ध असतात आणि सोमवारपासून ते बुधवारपर्यंत गाई या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध असते. सोमवारी गायांना इथं आणल्यानंतर गायांची निगा राखली जाते, चारा पाणी व्यवस्थित केला जातो, त्यांची साफसफाई स्वच्छता केली जाते.
सांगा मग.
बघा पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर गाया आवडत असेल आणि साईबाबा डेअरी फार्मचा व्यवहार जर तुम्हाला आवडत असेल तर निश्चिंतपणे तुम्ही कॉल करू शकता आणि इंस्टाग्रामला आपले ID आहे, त्याला फॉलो करून घ्या. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एकदा साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त आपल्या फेसबुकमध्ये जेवढे ग्रुप असतील, जिथे जिथे पशुपालक मित्र फेसबुक ग्रुपमध्ये जॉईन झालेले असतील त्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा आणि गरजूवंतांना पण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. कारण पशुपालक मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्मकडे गाई खरेदी झाल्यानंतर संपूर्ण गॅरंटी मिळते. इथपर्यंत तुम्हाला गाई सडमुख्य सुद्धा असले ती पण तुम्हाला रिप्लेस केली जाते.